आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुंबई लोकल स्फोटाप्रकरणी एक मोठा झटका मिळालेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. 11 जुलै 2006 रोजी संध्याकाळी मुंबईच्या उपनगरीय रेल्वे सेवेमध्ये अवघ्या 11 मिनिटात 7 स्फोट झालेले होते आणि यात तब्बल 189 लोक मारले गेले होते, तर 827हून अधिक प्रवासी जखमी होते. सध्या आपण बघतोय या संपूर्ण स्फोट प्रकरणामध्ये एक मोठा झटका मिळालेला आहे, कारण यामध्ये ज्या आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे त्या 12 आरोपींपैकी 5 जणांना आधीच विशेष टाडा न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली होती, मात्र तरीही सबळ पुराव्यांअभावी त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. तर ज्येष्ठ पत्रकार मयूर पारीख सध्या आपल्या सोबत आहेत. मयूर पारीखजी, स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. मुळात तुम्ही स्वतः कव्हर केलेला होता हा संपूर्ण बॉम्बस्फोटाची घटना, घटनाक्रम काय होता आणि जे टाडा विशेष न्यायालयानं जो काही निकाल दिलेला होता त्याच्यावरती असा निकाल येणं, काय नेमकी प्रतिक्रिया?
नेमकी हा निकाल जो आहे ना तो पण एक मोठा बॉम्बस्फोट सारखाच आहे असं मला वाटतंय. त्यावेळेस मी रिपोर्टिंग करत होतो आणि संध्याकाळी 6:20 ते 6:40 दरम्यान, म्हणजे फक्त 10 मिनिटाच्या आत 7 पेक्षा जास्त ब्लास्ट झाले होते आणि सगळेच ब्लास्ट जे आहे ते फर्स्ट क्लास बोगीमध्ये झाले होते. चर्चगेटहून विरार, बोरिवली या मार्गावर आणि मला वाटतंय एक ट्रेन सेंट्रल लाईनवर पण होती. सांताक्रूज, खार, जोगेश्वरी, भयंदर, माहीम, माटुंगा, बोरिवली या सगळ्याच स्थानकांजवळ हे ब्लास्ट झाले होते. आणि मी बोरिवलीला होतो, मला बरोबर आठवत आहे, मी बोरिवलीला होतो आणि एक 15-20 मिनिटात मी रेल्वे स्टेशनला पोहोचलो ब्लास्टच्या नंतर. आणि बोरिवली इथे 26 लोकांचा मृत्यू झाला होता आणि सर्वात जास्त लोकांची मृत्यू म्हणजे माहीम इथे झाली होती. 43 लोक माहीम इथे मारले गेले होते. आणि हा जो ब्लास्ट होता तो प्रेशर कुकरच्या मदतीने करण्यात आला होता.
हो.
म्हणजे जे तपास केली होती त्या तपासमध्ये असं तपास यंत्रणाला आढळलं होतं की प्रेशर कुकरमध्ये स्फोटक टाकले होते आणि त्या स्फोटकांसोबत खिल्ले म्हणजे नेल्स आणि दुसरे घातक वस्तू जे आहे ते सगळी ठेवण्यात आली होती. आणि प्रेशर कुकर या कारणासाठी त्यांनी पसंत केला होता कारण तो जोराने विस्फोट झाल्यानंतर जास्तीत जास्त लोक या स्फोटामध्ये म्हणजे डेथ व्हावी म्हणून त्यांनी अशा प्रकारे दहशतवाद्यांनी हा कट रचला होता.
मृत्यू पावते. बरोबर.
आणि एक दहशतवादी या पूर्ण टेररिस्ट अटॅकमध्ये ट्रेनमध्येच मेला होता आणि बाकी सगळे पळाले होते.
हो.
असं काही मला म्हणजे त्यावेळेस जे रिपोर्टिंग केलं होतं त्यावेळेस एक मुद्दा अजून समोर आला होता की का फर्स्ट क्लासची ट्रेन, तर फर्स्ट क्लासची ट्रेनमध्ये जास्तीत जास्त गुजराती लोक असतात आणि मतलब म्हणजे त्यावेळेस जे काही होतं मी त्या संदर्भात बोलतोय.
हो. बरोबर.
आणि त्यांचं टार्गेट जे होतं ते गुजराती कम्युनिटी होती आणि त्यांनी प्रॉपर एक वर्किंग केलं होतं की संध्याकाळी चर्नी रोड इथून जे झवेरी बाजार आहे, डायमंड मार्केट जे आहे, तिथून जे लोक ट्रेनमध्ये चढतात त्या लोकांना टार्गेट करण्यासाठी हे ब्लास्ट केले होते. अशी एक थिअरी न्यूजपेपरमध्ये आली होती.
नक्की मयूर, पण आणखीन एक महत्त्वाची बाब थोडंसं थांबवते.
नेमकी
या सगळ्यामध्ये ज्या वेळेला न्यायालयानं टिप्पणी दिलेली आहे त्या टिप्पणीमध्ये सरकारवरती दोषारोप ठेवलेले आहेत, बॉम्बचा प्रकारही ओळखता आलेला नाहीये किंवा आता 19 वर्षानंतर चेहरे ओळखता येत नाहीत, अशी काही वेगवेगळी कारणं दिलेली आहेत. या कारणांच्या स्पष्टीकरणाबद्दल थोडं सांगाल?
हा विषय असा आहे ना की जे काही युक्तिवाद केला गेला असेल डिफेन्स कडून ते सगळे काही मला असं वाटतंय म्हणजे जे काही आता मीडियामध्ये मी वाचतोय ऑनलाईन आणि टेलिव्हिजनवर मी बघतोय ते सगळेच युक्तिवाद जे आहे ना ते टेक्निकल इश्यूजवर आहे.
हो.
म्हणजे एवढे वर्ष झाले, एक 2006 ते 2025 म्हणजे 19 वर्ष झाले, त्याच्या नंतर तुम्ही एक माणसाचा चेहरा ओळखू शकत नाही, म्हणजे ओळख परेडमध्ये काहीतरी त्रुटी झालेली आहेत की काय, हा विषय असेल.
बरोबर.
नंतर दुसरा विषय असा आहे की ज्या प्रकारे बातमी येत आहेत त्या प्रकारे की कशा प्रकारे म्हणजे कुठला विस्फोटक वापरला गेला त्या संदर्भात, म्हणजे त्यावेळेस त्या काळात जे काही सरकार किंवा तपास यंत्रणा होती त्यांनी जे प्रायमरी एव्हिडन्स आहे त्यावर काहीतरी एक सिरियस लीगल फॉल्ट जे आहे ते डिफेन्सचे ऍडव्होकेट यांना मिळालेले असेल आणि त्यावरूनच युक्तिवाद झाला आहे. आणि नक्कीच हा जो निकाल आहे तो खूपच धक्कादायक आहे.
अगदी. मात्र येत्या काळात आता सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल असं दिसतंय, कारण आणि सरकार जाईल का? कारण अशा पद्धतीनं निर्दोष मुक्तता होणं हे कोणालाच पटलेलं नाहीये. तब्बल 200 लोकांना आपले प्राण गमवावे लागले होते.
हा, मला असं वाटत नाही की निर्दोष सुटका झालेला असेल तरीही त्याला चॅलेंज तर करणारच सरकार, तेवढं मला वाटतंय.
बरोबर.
आणि सुप्रीम कोर्ट पर्यंत ही पूर्ण मॅटर जाणार, त्यामध्ये मला काही शंका वाटत नाही.
नक्कीच मयूरजी, धन्यवाद खूप खूप या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. मयूर पारीख हे स्वतः त्यावेळेला रिपोर्टिंग करत होते आणि त्यावेळेला ही संपूर्ण घटना घडल्यानंतर त्यांनी स्वतः डोळ्यानं पाहिलेली होती. खूप खूप धन्यवाद, आभार आपले मयूर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी.